डबल इंजिन सरकारच राज्याचं भलं करू शकतं, महाविकास आघाडी म्हणजे योजना भागवणारी आघाडी आहे, असं म्हणत भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंची टीका. महाविकास आघाडी महायुतीच्या सर्व योजना बंद पाडण्याच्या प्रयत्नात असल्याचा आरोप chandrashekhar bawankule यांनी बुधवारी पक्ष बैठकीत मार्गदर्शन करण्यासाठी केले असता माध्यमांशी बोलताना केलाय.
आज संभाजीनगरमध्ये विधानसभेचे विस्तारक यांचा एक वर्ग आहे. महाविकास आघाडीने खोटारडा प्रचार करून जनतेला कन्फ्यूज करून महाराष्ट्राचं जे मत त्या ठिकाणी मिळवलं आणि त्यामुळे खोटारडेपणामुळं आम्ही काही जे कन्व्हिन्स करायला पाहिजे, खोटेपणा जो केला त्याच्यावर काही आम्ही त्या काळामध्ये ज्या पद्धतीने आम्ही कन्व्हिन्स करू शकलो नाही. कन्फ्यूज झालेला जनतेला कन्व्हिन्स केल्याशिवाय, मतदारांना कन्व्हिन्स केल्याशिवाय आणि यांचा खोटारडेपणा उघड पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. त्याकरता ही बैठक आहे. महाविकास आघाडीने मतदारांना सांगितलं की मोदीजी आले तर संविधान बदलतील. आदिवासीला सांगितलं की आपला आदिवासीचा हक्क काढून टाकतील, आपलं आरक्षण काढून टाकतील. आणि महिलांना, आमच्या बहिणींना सांगितलं की आम्ही 8,500 रुपये महिन्याचे खटाखट खटाखट देऊ, आमचा खासदार निवडून द्या, 30 तारखेला पैसे घेऊन जा. आता आमच्या त्या बहिणी वाट बघतात आहे, रक्षाबंधन आला आहे, पण त्यांचे खटाखट खटाखट काही पोहोचत नाही. खोटारडेपणा केला. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम महाविकास आघाडीने केलं आणि करताय. समाजामध्ये भांडणं लावणे, जनतेला कन्फ्यूज करणे असं महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे. आणि या षडयंत्राला आम्ही आता बूथ लेवलला जाऊन प्रत्येक मतदारांना भेटून डबल इंजिन सरकार, मोदींचं केंद्रातलं सरकार, राज्यातलं एकनाथजी देवेंद्र अजित पवारांचं सरकार, हे सरकार राज्याला कसा न्याय देत आहे आणि डबल इंजिन सरकारच राज्याचं भलं करू शकतं, राज्याला विकासाकडे नेऊ शकतं, हे आम्ही कन्व्हिन्स करणार आहे, घरोघरी जाणार आहे, संवाद करणार आहे. आणि या संवादात मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे मतदार जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कन्फ्यूज झाले आणि त्यांनी महाविकास आघाडीला मत दिलं, ते आता पुन्हा एकदा आमच्या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या विकासाकरता आम्हाला साथ देतील. महाविकास आघाडी म्हणजे योजना थांबवणारी आघाडी आहे. मोदीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरेंनी साऱ्या योजना थांबवल्या आणि महायुती म्हणजे डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून योजना पुढे नेणे आहे. मला वाटतं या महाराष्ट्राच्या जनतेला पुन्हा एकदा डबल इंजिन सरकारच त्या ठिकाणी पाहिजे आहे, याकरता आम्ही काम करतोय.